राष्ट्रीय हिंदी विद्यालयासमोर असलेल्या जालना शहर महानगर पालिकेच्या अग्निशमन दलाची जुनी इमारत कोसळून दोन कर्मचारी किरकोळ जखमी झाले आहेत. या घटनेत अग्निशमन दलाच्या काही वाहनांचेही नुकसान झाले आहे. ही घटना मंगळवारी सकाळी घडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान, घटनेची माहिती मिळताच माजी मंत्री अर्जुन खोतकर आणि भाजपचे नेते भास्कर आबा दानवे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन कोसळलेल्या इमारतीची पाहणी करून घटनेत जखमी झालेल्या कर्मचाऱ्यांची आस्थेवाईकपणे चौकशी केली.
नाही, घटना तशी दुर्दैवीच आहे, पण तो वाईटातून चांगलं आहे की कोणी त्यामध्ये फार मोठी हानी, जीवितहानी त्यामध्ये नाही. किरकोळ स्वरूपाचा मार काही लोकांना लागलेला आहे. नशीब बलवत्तर म्हणून ते लोक वाचले. आत असताना ती इमारत पडली आणि खरं तर आता नवीन इमारत आम्ही त्यामध्ये घेतलेलीच आहे अग्निशामक दलाची. आता हे जे दिसतंय पडलेला हा तातडीनं आजच्या आज उस उचलून घेण्याच्या सूचना मी आणि आबाने या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की वाईटातून चांगलं जे होतं ते वाचले लोक.
भाऊ का तुम्ही इथं?
निश्चितच आत्ता मला सकाळी फोन आला की अशा प्रकारे अग्निशमन दलाची एक जुनी जीर्ण झालेली इमारत या ठिकाणी कोसळली. आलो आम्ही बघितलं, आपल्या राज्याचे माजी मंत्री सन्माननीय अर्जुन भाऊ खोतकर, आम्ही सर्वांनी या ठिकाणी पाहणी केली. त्यांनी सांगितल्याप्रमाणेच की बा वाईटात बरं झालं की त्या ठिकाणी जीवितहानी झाली नाही, कोणाला फार मोठं असं नुकसान म्हणजे त्या ठिकाणी झालं नाही, किरकोळ जखमा होऊन मार लागला. परंतु अशा प्रकारचे ॲक्सिडेंट असतात. ॲक्सिडेंट हा काही त्या ठिकाणी सडनली होत असतो. ती लोकं आतमध्ये असताना सुद्धा ते वाचले, यातच खऱ्या अर्थानं अग्निशमन दलाचं जे काही महत्त्वाचं काम असतं त्या ठिकाणी त्या अनेक लोकांचा आशीर्वाद त्यांना त्या ठिकाणी कामी पडला. आणि आता सांगितल्याप्रमाणे की नवीन इमारत ह्या ठिकाणी जालन्याचं शहराचं शहरीकरण वाढत असताना या ठिकाणी मोठी इमारत झाली पाहिजे, अनेक त्या ठिकाणी अग्निशमनाचे बंब असले पाहिजे, अशा प्रकारची मागणी ह्या डिपार्टमेंटने मागच्या कालखंडामध्ये केली होती. आता या ठिकाणी निश्चितच अर्जुन भाऊ असतील, आम्ही असेल या ठिकाणी लक्ष देऊ आणि पुढच्या काळामध्ये नवीन वाहनं आणि नवीन सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी झाली पाहिजे. आणि जिल्ह्यामध्ये कुठेही जर अशा प्रकारची घटना घडली तर निश्चितच जालन्याचं अग्निशमन दल हे तत्परतेने त्या ठिकाणी धावून जात असतं. तोच आशीर्वाद ह्या लोकांना त्या ठिकाणी कामी पडला.